हुपरी येथे सराफ व्यावसायिकाची आत्महत्या. कोल्हापूर हुपरी येथील सराफ व्यावसायिक समेद अनिल पाटील, वय वर्ष 23, राहणार राजगुरुनगर हुपरी, याने मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी रात्री 11च्या सुमारास राहते घरी बेशुद्ध अवस्थेत मिळून आला असल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री 1:45च्या सुमारास उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबतची माहिती सुनील पायगोंडा पाटील यांनी CPR police चौकीत दिली आहे. अधिक माहिती अशी की समेद पाटील याचे हुपरी येथे सोन्या चांदीचे दागिन्याचे दुकान असून ते नामांकित मोठे व्यावसायिक असल्याचे सांगितले. त्यांनी कोल्हापुरात राजारामपुरी येथे नवीन बंगला घेतला असून त्यानिमित्त घरातील सगळे जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे घरातील नातेवाईक कोल्हापुरात कार्यक्रमात गेले असल्याने समेदने हुपरी येथे जाऊन विषारी औषध घेऊन बेशुद्ध अवस्थेत आढळल्याची अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. समेद याला बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची CPR police चौकीत नोंद झाली असून आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.